उदय लाल जी आंजना जिस पे है विश्वास घना. उदय लाल जी आंजना जिस पे है विश्वास घना.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा।
फिर से होगा, उदय होगा.
ऐरोली सेक्टर सोळा मधील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयात इंग्रजी माध्यमाचा पद प्रदान समारंभ शिस्तबद्ध व दिमाखदारपणे साजरा झाला. या प्रसंगी रबाळे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद भोसले यांच्या उपस्थितीत हा समारंभ सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे शाळेची विद्यार्थिनी काव्या थोरात हिच्या नेतृत्वाखाली सर्व विद्यार्थ्यांनी लयबद्ध, तालबद्ध व शिस्तबद्ध संचलन पार पडले. शिवाय Volunteers म्हणून निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे देखील संचलन झाले. या प्रसंगी शाळेच्या शिक्षकांकडून त्यांना त्यांच्या पदाचे बॅचेस प्रदान करण्यात आले. शाळा सुरू झाल्यापासून सुटेपर्यंतच्या संपूर्ण दिवसात सर्व शाळेचे नियम पाळून शिस्तीचा अवलंब करणे, शाळेतील सर्व कार्यक्रम, स्पर्धा, क्रीडा स्नेह संमेलन, सहलीचे आयोजन या सर्वांच्या योग्य अंमलबजावणी करणाऱ्या व्हॉलेंटियरचे योगदान खूप महत्वाचे ठरते. यामध्ये Sport incharges, culture incharges, assistant head boy, assistant head girls, Primary विभाग sports disciplines incharge head boy, head girl अशी महत्वाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या विद्यार्थ्यांचा शिक्षक, पर्यवेक्षक, प्राथमिक व पूर्व प्राथमिक विभागाच्या शाळेच्या मुख्याध्यापिका व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बॅचेस व ध्वज प्रदान करण्यात आले. ही नवीन जबाबदारी घेताना या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान व जबाबदारीची जाणीव दिसत होती. पद प्रदान झाल्यानंतर स्टुडंट आणि काउन्सिलने आपल्या पदाची प्रतिष्ठा जपणारी एकनिष्ठतेने आपले कार्य करण्याची शपथ घेतली. तेव्हा उपस्थित पीटीए मेंबर्स, सर्व पालक आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी मी राधिकाबाई मेघे विद्यालय ऐरोली या ठिकाणी सेरोमनी करता उपस्थित आहे.
यातील मुलांनी खूप छान शिस्तीमध्ये, डिसिप्लिनमध्ये परेड केली, ती खरंच खूप मला आवडली. तसेच यातील मुलांचे जे त्यांना वेदिक मॅथ्स, इतर जे स्पोर्ट्समध्ये ज्यांनी ते चांगली कामगिरी केली, त्यांना जास्त चांगले मेडल्स भेटले स्पोर्ट्समध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला, त्यापुढे असेल, त्यामध्ये खूप चांगला त्यांनी अ, काम केलेलं आहे. यामध्ये त्यांना भविष्यासाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा आहेत. तसेच देशाकरता, राज्याकरता ते भविष्यामध्ये शिकून खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतील, तसेच खूप चांगले त्यांचं नाव अ, त्यांचं आणतील याबाबत मला खात्री आहे.
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव तसेच शाळेच्या ट्रस्टी सौ पुष्पा मेघे, रीमा बसीन, क्षमा मेघे, अर्जुन मेघे यांचे प्रोत्साहन लाभले. तर संस्था प्रतिनिधी संतोष राजपूत यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले.
Good morning, everybody. Uh, today we have done with our investiture ceremony of two thousand twenty-five and twenty-six, and we have inducted more than thirty-five students for responsible posts and to take care of the school. Why we have done that? Because we want the children to learn to become the future leader, and along with it, the other children who are watching them, that that will also bring them lot of interest, that they will also become upright and they will also become responsible. And, uh, uh, children learn from the school. This is their learning ground, and this is the right time to teach values and how to be taking care of the school, how to maintain the integrity of school, which will afterwards, which will help them to have to maintain the integrity of the wherever they are working, for their country, for their place wherever they are working, for their family. They must have this feeling. And, uh, making the children march past on the tune of band makes them to be more synchronized, more disciplined, and more upright. And I feel these things will only make them grow very well in the in the future. And it is now, if I talk about the whole function, this has not been done just to make the children practice and come and stand over here. Instead, we have done with proper ballot box system as the elections are being done for the nation, so that they learn right from now, and they must have the feel, sense, we sensitize them for the feeling of responsibility against the, for the school and for the nation. Thank you.
Not her fate, wake up the echoes, sharing her name. Set her Heart on, cheer on high, shake down the thunder from the sky. What are the odds, be great or small? Radhikabai Meghe win over all. What are the odds, be great or small? Radhikabai Meghe win over all. While our army students are marching onwards to victory. La la la, la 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 la, la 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 la. La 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 la. Cheer, cheer, forget not the faith. Wake up the echoes, cheer. I shake down the thunder from the sky. What are the odds, be great or small? Radhikabai Meghe win over all. What are the odds, be great or small? Radhikabai Meghe win over all. While our army students are marching onward, onward, onward. जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.